राज्यातील शेतकरी दुष्काळात होरपळत असताना सरकार आणि प्रशासन मात्र स्वतःच्या वेगळ्या दुनियेत व्यस्त आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना कोणतीही मदत सरकारकडून अजूनही मिळालेली नाही. त्यामुळे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी काँग्रेसने दुष्काळ संदर्भात नेमलेल्या विदर्भाच्या समितीची आज बैठक पार पाडली. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून कृषी मंत्री बाहेर आहेत. सर्व परिस्थितींवर उपाययोजना करण्याऐवजी सत्ताधारी परदेशात मजा करत आहेत, अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली. विदर्भात 5 जून पासून ही समिती पाहणी दौरा करणार आहे. त्यानंतर सविस्तर अहवाल राज्य सरकार पुढे मांडून शेतकऱ्यांसाठी भरीव ठोस अशा मदतीची मागणी करणार.
प्रदेश काँग्रेसच्या कडून जे कार्यक्रम आला त्यानुसार ज्या समित्या गठीत केल्या गेल्या, विभागीय समित्या, त्यामध्ये Nagpur च्या समितीची बैठक आज पार पडली आणि यामध्ये आम्ही सर्व समितीचे सदस्य उपस्थित आहोत. सुनील केदारजी बाहेर आउट ऑफ बाहेर आहेत, म्हणजे स्टेटच्या बाहेर आहेत, पंजाबला गेले आहेत आणि नितीन राऊतजी पण Nagpur च्या बाहेर आहेत, त्यामुळे ते येऊ शकले नाही आणि बाकीच्या आम्ही सगळे आहोत. 5 तारखेनंतर 4ला काउंटिंग झाल्यानंतर 5 नंतर आमच्या समितीचा दौरा आम्ही ठरवणार आहोत. Nagpur मध्ये जाऊ, चंद्रपूरला जाऊ, ज्या भागामध्ये टंचाई भीषण आहे अशा भागामध्ये दौरे करून तो अहवाल आम्ही प्रदेशकडे आणि शासनाकडे पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि शासनाच्या निदर्शनास ज्या काही मदतीच्या टंचाईच्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या करण्यासंदर्भात सुद्धा आम्ही सरकारला भाग पाडू.